खरी Shivsena म्हणजे आम्हाला विचारता तर ही ठाकरेंचीच आहे. खरी Shivsena ठाकरेंचीच आहे, ठाकरेंचीच आहे. खरी Shivsena म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे.
पुण्यामध्ये शिंदे सेनेचा पर्याय झुगारून नुकतंच भाजपमध्ये गेलेले ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आज पुन्हा एकदा चर्चेत आलेत. खरी Shivsena ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच, शिंदेंनी पक्ष चोरला अशी ठाम भूमिका या कार्यकर्त्यांनी आज मांडली आहे. त्यामुळे भाजपत आलेल्या या माजी नगरसेवकांच्या भूमिकेमुळे महायुतीत नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. पुण्यातील Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये असलेल्या 5 माजी नगरसेवकांनी कालच मुंबईतल्या भाजपच्या पक्ष कार्यालयात भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळासाहेब ओसवाल, संगीता ठोसर, पल्लवी जावळे आणि प्राची आल्हाट अशा माजी नगरसेवकांचा समावेश आहे. भाजपमध्ये जाणार असल्याचं जाहीर केल्यापासूनच या नगरसेवकांवर खरं तर टीका होऊ लागली होती. अखेर पक्षप्रवेशानंतर त्यांनी आज तातडीनं पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी खरी Shivsena ही ठाकरेंचीच असल्याचं या माजी नगरसेवकांनी सांगितलं. त्यामुळे पक्षप्रवेशानंतर देखील भाजप पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेताना हे माजी नगरसेवक दिसून येत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांना वेध लागलेत ते पालिका निवडणुकांचे. या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना दिसतंय. कालच ठाकरे सेनेतल्या या 5 माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश पार पडलाय.
ठाकरेंची Shivsena हीच खरी Shivsena असं तुमची भूमिका होती. आता तुमची काय भूमिका? खरी Shivsena कोणाची, ठाकरेंची का शिंदेची?
चांगला प्रश्न आहे हा. खरी Shivsena म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे. पण आता जे काही भूमिका आहे, जे काही राजकारण चालू आहे त्याच्यावरती ते चालू राहील. आम्ही आमच्या ज्या पक्षप्रवेशाच्या पहिल्या दिवशी आम्ही सांगितलेलं आहे की ज्या पार्टीमध्ये आम्ही 25 वर्ष त्या ठिकाणी होतो, आम्ही Shivsena वाढीसाठी जे काही प्रयत्न केले ते प्रामाणिक प्रयत्न केले होते. त्याच्यामुळे त्या पार्टीबद्दल आम्ही कुठलाही आमच्याकडनं कुठलाही चुकीचा विषय, चुकीचा संदेश, चुकीचा मेसेज असा कुठलाही जाणार नाही. आम्ही त्या पार्टीवरती कुठलाही एकही शब्द चकार आमच्याकडनं उच्चारला जाणार नाही.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जे म्हणत होता ना, शिंदेनी
नाही, चुकीचा शब्दाचा विषय नाहीये, चुकीचा
सांगितलं ना
Shivsena
शब्द तुम्ही बोला
मी.
चोरली,
म्हणून विषय नाहीये, पण तुम्ही पक्ष का सोडला हे तुम्ही हिंदुत्व वगैरे सांगताय,
हा, येस, आम्ही
मी
शिवसेनेचं हिंदुत्व संपलंय का?
दोन त्याच्यामध्ये दोन गोष्टी आम्ही सांगितल्या होत्या की सर्वात महत्वाची गोष्ट की शहर Shivsena म्हणून ज्या पद्धतीने आम्ही पुढे गेलो पाहिजे त्या पद्धतीने आम्ही पुढे जात नव्हतो. दुसरी गोष्ट आमच्या बाळासाहेबांनी सांगितलं की एक हिंदुत्वाचा एक व्यापक विचार जो जास्तीत जास्त म्हणजे फक्त आपण महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता एक देश म्हणून, राष्ट्रप्रथम म्हणून आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे, म्हणून मोठ्या व्यापक स्वरूपात हिंदुत्वासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो आहोत.
मग शिवसेनेने हिंदुत्व सोडलं का?
शिंदेनी Shivsena चोरली या भूमिकेवर तुम्ही अजूनही ठाम आहात.
आता त्या संदर्भातला जो काही आहे तो कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट बाब आहे, ते कोर्टामार्फत तुम्हाला लक्षात येईलच जेव्हा निकाल लागेल त्याच्यावर.
तर तुम्ही वारंवार हेच बोलत होता आतापर्यंत, म्हणजे अगदी प्रवेशापर्यंत, की शिंदेंनी Shivsena चोरली आणि ठाकरेंची, त्यावर तुम्ही आजही ठाम आहात.
100% आता काय होतं, एकदा एक विचार असला की तो विचारावरती ठाम राहणं गरजेचं आहे. जो काही आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं, जे काही राजकारण झालं, जे काही चाललंय त्याच्यावरती आम्ही अजून काही वेगळं भाष्य करणं ज्यावेळेस न्यायप्रविष्ट बाब आहे तर न्यायालयामार्फत तो जो काही निकाल लागेल त्याला आम्ही सामोरे जाऊ.
शिंदेंनी Shivsena चोरली अशी भूमिका यापूर्वी या नगरसेवकांनी घेतली होती. आता या भूमिकेबाबत ठाम आहात का या प्रश्नावर 100% ठाम असल्याचं विशाल धनवडेंनी स्पष्ट केलंय. ही भूमिका तर भाजपच्या विरोधी भूमिका दिसून येते, त्यामुळे भाजपमध्ये आलेल्या या नवीन